नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, नाशिक जिल्ह्यात मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेला प्रतिसाद. त्यानंतरची बातमी आहे, परभणीत लिलावाद्वारे हळद खरेदी विक्री सुरू करणार. त्यानंतरची बातमी आहे, 100-200चे मुद्रांक बंद, सामान्याच्या खिशाला झळ, मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. त्यानंतरची बातमी आहे, 10% रक्कम भरून मिळणार सौर ऊर्जा निर्मिती पॅनल्स आणि कृषी पंप, महावितरणकडून माहिती. त्यानंतरची बातमी आहे, बुलढाण्यातील 4.15 लाखांवर शेतकऱ्यांना 170 कोटींचा लाभ, सोयाबीन कापूस अनुदान. त्यानंतरची बातमी आहे, केळीची कमी दरात खरेदी प्रकरणी कारवाई करा, शेतकऱ्यांची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांच्या हितासाठी किसान रेल पुन्हा सुरू करा, अन्यथा 7 ऑक्टोबरला ठिय्या आंदोलन, स्वतंत्र भारत पक्षाचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीन बियाणे रब्बीतही बाजारात मिळणार. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना कृषीपंपाची सुधारित वीज बिले देण्याची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, सांगलीत विनापरवाना सोयाबीन खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई. त्यानंतरची बातमी आहे, हंगाम सुरू करण्यापूर्वी ऊसाचे दर जाहीर करा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, नदीजोडची किंमत 2.5 लाख कोटींवर जाण्याची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, सिंधुदुर्गात पावसामुळे भात पीक कापणीत अडथळे. त्यानंतरची बातमी आहे, पीक नुकसानीच्या पंचनाम्यांसाठी शेतकऱ्यांकडूनच वसुली, सर्वेक्षकाकडून नुकसान दाखवण्यासाठी पैशाची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, मागेल त्याला सौर कृषी पंपांचा 50,000 शेतकऱ्यांना लाभ. त्यानंतरची बातमी आहे, रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात चांगल्या पावसामुळे भात शेती बहरली. त्यानंतरची बातमी आहे, चांगल्या पावसामुळे भाजीपाला लागवड वाढली. त्यानंतरची बातमी आहे, नांदेडला नुकसानग्रस्तांसाठी 812 कोटींची मागणी. खुशखबर, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 5 ऑक्टोबरला 4000 रुपये येणार. pm kisan व नमो शेतकरीचा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाशिम येथील समारंभात वितरित करण्यात येणार आहे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.